perimenopausal bleeding अतिशय कॉमन समस्या आहे. आधी आपण समजून घेऊया पेरीमेनोपॉज म्हणजे काय. मेनोपॉज व्हायच्या आधी जी काही आधीची वर्ष असतात, म्हणजे आपण रफली धरूया 40 ते 50 वर्षाचा वयोगट, यांना पेरीमेनोपॉझल आपण म्हणू शकतो. या वयामध्ये आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्स जाणवतं, कारण आपलं ओव्ह्युलेशन इरेग्युलर होऊन जातं, इस्ट्रोजन जास्त होतं, प्रोजेस्ट्रॉन कमी होतं, त्यामुळे आपल्याला जास्त ब्लिडिंगचा त्रास होतो. पण आपला मेनोपॉजच तर होणार आहे, होईल सगळं नीट, असं म्हणून हे ignore करण्यासारखं ब्लीडिंग नाही आहे. ब्लीडिंग हा एक लक्षण आहे, ते आपल्याला सांगत असतं आत काहीतरी बिघाड झालेला आहे, लक्ष द्यायला लागेल. जर पेरीमेनोपॉझल ब्लीडिंग असेल तर त्याचे काही गाईडलाईन्स आहेत. म्हणजे आधी आपण हिमोग्लोबिन बघायचं, त्याचबरोबर Transvaginal Ultrasound करायचा, त्यात आपल्याला कळतं endometrial hyperplasia, polyps, submucous fibroid, adenomyosis असं काही आहे का. जर आपला एंडोमेट्रियम आतली जी गादी आहे त्याचा अस्तराचा थिकनेस 12च्या वर असेल, जर काही High-risk factor असतील म्हणजे ओबेसिटी आहे, डायबिटीस असेल, तर मात्र आपल्याला Endometrial Biopsy करणं फार गरजेचं असतं. आणि सर्वात Gold Standard आहे hysteroscopy. गर्भाशयाच्या आत दुर्बीण घालून बघणं की हे ब्लीडिंग कशामुळे होतं. त्यामुळे हे आपल्याला ignore करायचं नसतं.